प्राणी मित्र असे आहेत जे कायद्याच्या कुत्र्यांवर जास्त प्रेम आहे पण ती कुत्री ज्या माणसाला त्यांच्या घरी एक पण कुत्रा नाही मंत्र्यांना सांगतो ही सगळी कुत्री प्राणी मित्रांच्या घरी नेऊन सोडा त्यांना कळू द्या कुत्र्यांचा चावा काय असतो ते मंत्री महोदय ज्या ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांचा वावर आहे ज्या ठिकाणी महिलांचा ज्या ठिकाणी गार्डन्स आहेत ज्या ठिकाणी महिला खरेदी करायला जातात भाजीपाला खरेदी करायला जातात त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ठेवली पाहिजे अध्यक्ष <laughs> अध्यक्ष महाराज <आद्धिक्ष्य> महाराज <laughs> उत्तर दिलं ना त्याच्याबद्दल आम्हाला काही आक्षेप नाही अध्यक्ष महाराज ही कुत्री वाटण्याचं कारण काय याच्यावर विचार करा आणि कुत्री जास्त कुणा असतात अध्यक्ष महोदय काही प्राणी मित्र असे आहेत जे कायद्याच्या जो त्रास नागरिकांना होतो त्याचा विचार करत नाहीत हे प्राणी मित्रांना कुत्र्यांवर जास्त प्रेम आहे पण ती कुत्री ज्या माणसाला जातो त्यांच्यावर प्रेम नाही आणि जे प्राणी मित्र आहे त्यांच्या घरी एक पण कुत्रा नाही अध्यक्ष महोदय मी आज सभागृहाच्या माध्यमात मंत्र्यांना सांगतो ही सगळी कुत्री प्राणी मित्रांच्या घरी नेऊन सोडा त्यांना कळू द्या कुत्र्यांचा चाव काय असतो ते अध्यक्ष महोदय दोन मिनिटं दोन मिनिटं जरा सभागृहाने शांतता घ्या अध्यक्ष महोदय माझ्या शहरामध्ये दोन हजार पंचवीस एप्रिल जून मध्ये आठ हजार लोकांना कुत्रं चावलंय पूर्ण पुणे पुणे पुण्यात तीन वर्षात एक लाखाहून अधिक लोकांना कुत्रे चावले अध्यक्ष महोदय माझा असं मंत्री महोदयांना स्पेसिफिक दोन प्रश्न असे राहतील अध्यक्ष महोदय मंत्री महोदय ज्या ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांचा वावर आहे ज्या ठिकाणी महिलांचा ज्या ठिकाणी गार्डन्स आहेत ज्या ठिकाणी महिला खरेदी करायला जातात भाजीपाला खरेदी करायला जातात त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक टीम अशी ठेवली पाहिजे की ज्या ठिकाणी हे कुत्रे हल्ला करतात त्या ठिकाणी आपण स्थानिक स्वराज्य संस्थेला मग अशी भास्कर साहेबांनी सांगितलं पा आपण स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला सगळ्यांना आपण आज आदेश दिले पाहिजेत प्रामुख यांना अर्ज दिले पाहिजे सगळ्या जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल पंचायत समिती असतील या महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आपण आदेश देणार का हा माझा पहिला प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय आपण या संदर्भामध्ये जे पण प्राणी मित्र म्हणून या राज्यात देशात वावरतात त्यांना बोलून या संदर्भामध्ये साधक बाधक चर्चा करणार का चला मंत्री महोदय बोला बोला मान्य अध्यक्ष महोदय माननीय मंत्री यांनी मान्य केलं आहे की एक बैठक होईल मी आपल्याला सभागृहाला आश्वस्त करतो की माननीय आपले नगरविकास मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार ग्राम गोरेजी आणि आमच्या राज्यमंत्री हे जॉईंटली अधिवेशन संपण्यापूर्वी या सर्व विषयाची बैठक घेण्याची विनंती मी त्यांना करेन चला ठीक आहे